नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेव, ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, येत्या 17 जानेवारीला म्हणजे शुक्रवार या दिवशी आलेले आहेत वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी, म्हणजे उद्याच्या दिवशी आलेली आहेत पहिली संकष्टी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थी ही खूप महत्त्वाची मानली जाते. ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित असते. पौष महिन्यात येणारी संकष्टी चतुर्थी लंबोदर संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. लंबोदर संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची विधिपूर्वक पूजा केली जाते. या दिवशी सर्वजण गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि जीवनातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी उपवास देखील करत असतात. हे उपवास चंद्रदर्शनानंतर सोडले जाते. आपल्या सनातन धर्मामध्ये ह्या लंबोदर संकष्टी चतुर्थीला खूप महत्त्व दिलं जाते. बफे म्हटलं जाते की या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करून व्रत केल्याने शुभ फळ प्राप्त होते आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा सदैव आपल्यावरती राहतो. अशा संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ 17 जानेवारीला पहाटे 4:06 सुरू होणार आहेत आणि 18 जानेवारीला पहाटे 5:30 समाप्त होणार आहे. उद्या तिथीनुसार आपल्याला 17 जानेवारीला म्हणजे शुक्रवारी उद्याच्या दिवशी ह्या चतुर्थीचं व्रत करायचं आहे. प्रत्येक महिन्याला मध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीला महत्त्व देखील वेगवेगळे असतात. पौष महिन्यात येणारी ही संकष्टी चतुर्थी खूप महत्त्वाची मानली जाते. या चतुर्थीला लंबोदर संकष्टी चतुर्थी, तिळगुळ संकष्ट चतुर्थी असे अनेक नावांनी ओळखलं जाते. धार्मिकदृष्ट्या ह्या दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण गणपती बाप्पाला अर्पण करा ही एक वस्तू. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाहीत. गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत करायचे आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही गणपती बाप्पांचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला बेल आयकॉन आहे त्यालाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि तुम्हाला ही एक वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे.
पहा, प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असते. पौष महिन्यामध्ये येणारी चतुर्थी ही खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी जर आपण व्रत करून बाप्पांची पूजा केली तर सर्व पापांचा नाश होतो, दुःखांपासून मुक्ती मिळते. तसेच हे व्रत आपल्या स्वतःसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, कुटुंबातील सदस्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी, सुखी वैवाहिक जीवनासाठी, आयुष्यामध्ये सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी खूप महत्त्वाचे व्रत मानले जाते. श्री गणेशाच्या कृपेने जीवनात सुख, शांती, समृद्धी नांदत असते. आपलं मन जे आहेत ते नेहमी शांत राहते, कारण गणपती बाप्पांचा संकटनाशक, विघ्नहर्ता, इच्छापूर्ती देवता मानले जातात आणि म्हणून धार्मिकदृष्ट्या हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्या मनामध्ये छोट्या मोठ्या इच्छा असतात आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात असं नाही. कधी कधी आपण भरपूर प्रयत्न करतो, कष्ट करतो, तरीही आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही. आपल्या कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, कोणत्याही गोष्टी आपल्या मनासारखा घडत नाही, घरामध्ये सतत आर्थिक अडचणी असतात, आलेला पैसा टिकत नाही तथा दुःख संकट अडचणी मागे लागत असतात. आणि म्हणून जर तुम्ही या चतुर्थीला फक्त ही एक वस्तू जे आहे ते गणपती बाप्पांना अर्पण केली तर गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या आयुष्याचं सोनं होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही 100% पूर्ण होणार. तर तुम्हाला काय करायचं आहे, चतुर्थीच्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतर आपल्याला देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे किंवा दुधाने अभिषेक करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला शुद्ध पाणी बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे, नंतर पंचामृताने करायचं आणि पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने अभिषेक तुम्हाला करायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांना चंदन, दुर्वा, जास्वंदाचे फुलं, जे लाल फुल असते ते तुम्हाला चढवायचं आहे. मोदक, लाडू किंवा गूळ, खोबरं जे असेल तुमच्याजवळ ते तुम्ही अर्पण करू शकतात. अशी पूर्णपणे विधिपूर्वक तुम्हाला बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला ही एक वस्तू जर आहे तर ते तुम्हाला बाप्पांना अर्पण करायची आहेत. तर ती वस्तू आहे ते तुम्हाला एका वाटीमध्ये पांढरे तीळ जे आहेत ते घ्यायचे आहेत आणि हे तीळ आहे तर ते गणपती बाप्पांना तुम्हाला
अर्पण करायचे आहेत. या चतुर्थीला तीळ चतुर्थी किंवा तिळकुट चतुर्थी ह्या नावाने सुद्धा ओळखले जाते. त्यामुळे या चतुर्थीला गणपती बाप्पांना मनोभावे श्रद्धेने अर्पण करून घ्यायचे आहेत. आपली इच्छा व्यक्त करायची आहे, तो व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि म्हणून या चतुर्थीला गणपती बाप्पांना थोडेसे तीळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. हे तीळ तुम्ही अर्पण केल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांकडे तुमची इच्छा मनोकामना जे आहे तर ते व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी ओम गण गणपते नमःचा मंत्र जो आहे तो तुम्हाला 108 वेळा जप करून घ्यायचा आहे. तुमचा 108 वेळा जप करून झाल्यानंतर शेवटी तुम्हाला आपल्या ज्ञात किंवा अज्ञात चुकांसाठी देवाकडे प्रार्थना करायची आहे, म्हणजे बाप्पाकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हे तीळ तुम्ही प्रसाद म्हणून देखील खाऊ शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला व्रत असेल तर हे व्रत तुम्हाला संध्याकाळी चंद्राची पूजा करून हे व्रत सोडायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही चंद्राची पूजा करणार आहेत तर चंद्राला अर्घ देणार आहेत, म्हणजे चंद्राला जल अर्पण करणार आहेत, तर त्या जलमध्ये सुद्धा तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत आणि हे जल जे आहे तर ते तुम्हाला चंद्राला अर्पण करायचं आहे. या दिवशी चंद्राला जल अर्पण करणं सुद्धा खूप शुभ मानलं जाते. त्याचबरोबर हे चतुर्थी मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, मुलांच्या जीवनातील अडथळे दूर होण्यासाठी सुद्धा तितकीच महत्त्वाची मानली जाते. या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, मुलांना आपल्या देवघरासमोर बसवायचं आहे आणि 21 ध्रुवाची जोडी ही आपल्याला मुलांच्या हातामध्ये द्यायचं आहे आणि तुम्हाला 11 वेळा गणपती अथर्वशीर्षचं पठण करायचं आहे आणि हे दुर्वा मुलांना हे सांगायचं आहे की तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. आता बरेच जणांची मुलं बाहेर गावी शिकायला असेल तर आई वडील सुद्धा ही सेवा करून घ्यायची आहेत. आई वडिलांनी ही सेवा जी आहे, हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या दिवशी जो पण मुलगा किंवा जे पण आई वडील मुलांसाठी हा 21 दुर्वाचा उपाय करतात त्या मुलांच्या प्रगतीमध्ये सर्व अडथळे दूर होतात. मग त्यांचा आशीर्वाद हा सदैव त्या मुलांवरती राहतो, कारण गणपती बाप्पा हे विद्याचे आणि ज्ञानाचेही देवता सुद्धा मानले जातात. सर्व देवतांमध्ये अतिशय हुशार देवता आहे ते म्हणजे गणपती बाप्पा. आणि म्हणून मुलांसाठी हा एक उपाय सुद्धा तुम्ही नक्की करा. जर तुमची मुलं मोठी असेल, त्यांना वाचता लिहिता येत असेल तर तुम्ही सेवा स्वतः मुलांकडून करून घेतली तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर आपल्याला ह्या दिवशी पांढरी तीळ जे आहे तर पांढरी तीळ दान करायचं आहे. जर तुम्ही हे पांढरी तीळ दान केले तर बाप्पांचा अखंड आशीर्वाद आपल्याला मिळेल. तर मित्रांनो, उद्याच्या दिवशी आपल्याला चतुर्थीच्या दिवशी थोडेशी तीळ जेवढं तुमच्याने शक्य होईल ते तीळ तुम्ही दान करा. दान जर केलं तर आपले गणपती बाप्पांचा अखंड आशीर्वाद आपल्यावरती राहील आणि कठीण कठीण इच्छा जी आहे ते पूर्ण होईल. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्याला बाजूला बेल आयकॉन आहे त्यालाही प्रेस करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर चला भेटूया असेच नवनवीन व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, ओम गण गण गणपते नमः.